मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून तब्बल 2 महिन्यांचा कालावधी पार पडल्यानंतर आज अखेर राज्यातील जिल्ह्यांना पालकमंत्री मिळालेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी राज्याच्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली. तर वेळ न घालता फटाफट पाहू कोणत्या मंत्र्याला कुठल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं आहे. ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री राहणार आहेत. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे आणि मुंबई शहर या 2 जिल्ह्याचे पालकमंत्री असणार आहेत. आणि राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुणे आणि बीड या 2 जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे हे नागपूर आणि अमरावती या 2 जिल्ह्याचे पालकमंत्री असणार आहेत. नंतर राधाकृष्ण विखे पाटील हे अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. हसन मुश्रीफ हे वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. chandrakant patil हे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. गिरीश महाजन हे नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री राहणार आहेत. गणेश नाईक हे पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. गुलाबराव पाटील हे जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. संजय राठोड हे यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आशिष शेलार हे मुंबई उपनगर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. उदय सामंत हे रत्नागिरी या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. जयकुमार रावल हे धुळे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. पंकजा मुंडे ह्या जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत. अतुल सावे हे नांदेड जिल्ह्याचे नवे पालकमंत्री आहेत. अशोक उईके हे चंद्रपूर या जिल्ह्याचे नवे पालकमंत्री आहेत. शंभूराज देसाई हे सातारा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. तर आदितीताई तटकरे ह्या रायगड या जिल्ह्याच्या नवीन पालकमंत्री आहेत. माणिकराव कोकाटे हे नंदुरबार या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. शिवेंद्र सिंहराजे भोसले हे लातूर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. नरहरी झिरवळ हे हिंगोली जिल्ह्याचे नवे पालकमंत्री राहणार आहेत. जयकुमार गोरे हे सोलापूर या जिल्ह्याचे पालकमंत्री राहणार आहेत. संजय सावकारे हे भंडारा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. संजय शिरसाट हे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. प्रताप सरनाईक हे धाराशिव या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. तर मकरंद पाटील हे बुलढाणा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. नितेश राणे हे सिंधुदुर्ग या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आकाश फुंडकर हे अकोला या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. बाबासाहेब पाटील हे गोंदिया या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. माधुरी मिसाळ ह्या कोल्हापूर या जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत. पंकज भोयर हे वर्धा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आणि मेघना बोर्डीकर ह्या परभणी या जिल्ह्याच्या नवीन पालकमंत्री म्हणून काम पाहणार आहेत. आणि प्रथमच सहपालकमंत्री हे पद निर्माण करून राज्यातील 3 जिल्ह्यांसाठी सहपालकमंत्री जाहीर झालेले आहेत. त्यामध्ये पहिल्या क्रमांकाचे आहेत आशिष जयस्वाल हे गडचिरोली या जिल्ह्याचे सहपालकमंत्री असणार आहेत. मंगलप्रभात लोढा हे मुंबई उपनगर जिल्ह्याचे सहपालकमंत्री असणार आहेत. तर प्रकाश आंबेडकर हे कोल्हापूर या जिल्ह्याचे सहपालकमंत्री आहेत. तर मित्रांनो, ही होती राज्यातील सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्री आणि सहपालकमंत्र्यांची यादी. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी Maharastrachi Yojna या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जिल्ह्यासाठी कोणता पालकमंत्री मिळालेला आहे आणि कोणता पालकमंत्री मिळायला पाहिजे होता हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.